Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी पूजा, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. वीकेंडची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघताय मुसळधार पावसानं राज्यातील अनेक भागांमध्ये हजेरी लावलेली आहे. आता मी सध्या माझ्या मुंबईतल्या ऑफिसमध्ये आहे आणि हा माझ्या सगळा मागचा जो एरिया आहे तो परळचा एरिया आहे आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे फॉग पसरलेला आपल्याला पाहायला मिळतंय, एकदम धुकं सगळीकडे पसरलेलं आहे. सकाळपासून मुसळधार हजेरी आपल्याला या एरियामध्ये लावलेली पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सकाळपासूनच पाऊस बरसतोय. जो साऊथ बॉम्बेचा सगळा एरिया असेल तिथे मुसळधार हजेरी सकाळपासूनच पावसाने लावलेली आहे. परळमध्ये पाऊस पडतोच आहे, त्याचबरोबर ठाण्याचा जो एरिया असेल, त्यानंतर कल्याण, डोंबिवली, दादर या सगळीकडे जर आपण बघितलं, नवी मुंबई असेल, जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. यासोबतच आपण गेले दोन दिवस झाले, गेल्या आठवड्यामध्ये जर आपण बघितलं तर इतका पाऊस नव्हता, संततधार आपल्याला पावसाच्या धारा पाहायला मिळत होत्या. पण आत्ता कुठेतरी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतानाचं चित्र आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतंय. आणि माझ्या ऑफिसच्या गॅलरीमधून आपण बघू शकतो, इथे माझ्या मागे जे सगळं धुकं पसरलेलं आहे, जे वातावरण तयार झालेलं आहे, असंच सगळं वातावरण तुम्हाला आता सध्या मुंबईमध्ये पाहायला मिळतंय. असं सगळं चित्र आता मुंबईमध्ये तयार झालेलं आहे. आत्ता ही सगळी परिस्थिती असली तरी पुढच्या काही दिवसांमध्ये असे काही जिल्हे आहेत ज्यांना धोक्याचा इशारा आता हवामान विभागानं दिलेला आहे. काही ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. धोक्याच्या पातळीवर असणारे हे जिल्हे कुठले आहेत, हवामान विभागानं पुढच्या काही तासांमध्ये कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट जारी केलेले आहेत, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा जी सॅटेलाइट इमेज हवामान विभागानं जारी केलेली आहे त्यामध्ये आपण काय बघतोय हे जाणून घेऊयात. सॅटेलाइट इमेज जे हवामान विभागानं जारी केलेली आहे त्यात आपण बघू शकतो कमी दाबाचा पट्टा तयार झालेला, सक्रिय झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कोकणाचा जो घाट परिसर आहे तो असेल आणि त्याचबरोबर विदर्भाचा जो पट्टा असेल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता जी आहे ती आता त्याच्यामुळेच वर्तवण्यात आलेली आहे. यानंतर आता ज्या अलर्ट आहेत, जिल्हानिहाय कशा प्रकारे हवामान विभागाचे अलर्ट आहेत, कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आजच्या दिवसाला आपण जर बघितलं तर साताऱ्यामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय, म्हणजेच अतिवृष्टीचा इशारा साताऱ्यात देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कोकणाच्या सगळ्या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचं चित्र आहे. याचबरोबर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आता चार ऑगस्टचा काय अंदाज असणार आहे, चार ऑगस्टला कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे हे जर आपण बघितलं तर इथे आपण बघतोय पुणे आणि साताऱ्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. रेड अलर्ट पुणे आणि साताऱ्यामध्ये चार तारखेला आहे. त्याचबरोबर आपण कोकणाचा जो सगळा पट्टा बघितला म्हणजेच पालघर सोडून बाकी सगळ्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विदर्भाचा सगळा पट्टा आपण जर बघितला तर तिथे येलो अलर्ट आहे, म्हणजेच मध्यम स्वरूपाचा पाऊस तिथे पडणार आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे. त्यानंतर सोलापूर, लातूर, अहमदनगर, सांगली या सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे पावसाचा कुठलाही धोका नाहीये. मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर बीड असेल, जालना असेल, या ठिकाणी आता येलो अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजे तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यानंतर पाच तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर इथे आता कोकणाला कुठलाही धोका नाहीये, मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणामध्ये पडणार आहे. पण साताऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर मुसळधार पाऊस कायम आहे. विदर्भामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तिथे कुठेच रेड अलर्ट नाहीये. तिथे सुद्धा आपण बघतोय विदर्भ असेल किंवा कोकण असेल या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि बाकी सगळा भाग, मराठवाड्याचा भाग तिथे हलक्या पावसाच्या सरी बरसणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच जर आपण बघितलं तर गेल्या तीन ते चार दिवसांचा हा सगळा अंदाज होता आणि यामध्ये आपल्याला दिसतंय पुढच्या दोन दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसणार असल्याचं चित्र आहे. पुणे आणि साताऱ्याला सगळ्यात जास्त धोका असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात कधी पाऊस पडणार हा प्रश्न वारंवार विचारला जा-, जात होता आणि आता आपण बघतोय उत्तर महाराष्ट्र असेल किंवा मराठवाडा असेल या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पुढच्या दोन दिवसांमध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस होणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच पुढच्या तीन ते चार दिवसांचा हा अंदाज, हवामानाचा अंदाज सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न केला. असेच हवामानाचे व्हिडिओ, हवामानाचे अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब करा. तुमच्या परिसरामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतोय, तुमच्या परिसरामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे हे सगळं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.